वर्तमान विद्यमान सरपंच मिठू भगवान गडातर्फे त्यांचा सत्कार केला जाईल. भगवान गडातर्फे पहिली वेळ आहे बरं का, अचानक आलेलं गाव आणि त्यात एवढी मेहनत, तसं सगळेच मेहनत करण्याच्या योग्यतेचे आहेत, पण सरपंचाचा सत्कार केला म्हणजे गावाचा सत्कार केला असा त्याचा अर्थ होतो. म्हणून भगवान गडातर्फे त्यांचा सत्कार होईल. महासांगवीवरून हा मोठा हार दरवर्षी एकवीस वर्षापासून जी मुलगी आणते तिलाही आमचे आशीर्वाद आहेत. जे काही गडाचे आहेत मानपान न करता सगळ्यांनी अतिशय आनंदाने आणि शांत बसून प्रसाद घ्यावा, त्यांचा सत्कार मी करतो.
देखिले चरण
आता उठावे
सुरवारिका बने ते सापडले गेणे.
आता उठावे मना येत नाही नारायणा.
तुका म्हणे भोग गेला
निवारिला लागा.
आता उठावे मना येत नाही नारायणा.
करुणी आरती चक्रपाणी उभा.
आजी
पुरले नवस धन्य काळ
पहा
भाव सकळ पुण्यवंत तुम्ही बाळा.
आजी
पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
तुका हे टाळी उभा सन्निध जवळी.
पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे उभा.
धन्य ते लोचन नित्य करीते अवलोकन.
बाळा मृणाने उभा वाळते परमानंद.
धन्य धन्य ते लोचन नित्य करीते अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे देकुले राहिलो
धन्य धन्य ते लोचन नित्य करीते अवलोकन.
युगी अठ्ठावीस
विटेवरी उभा वांगी रखुमाई दिशे शोभा.
पुंडलिकाची भेटी परब्रह्मानेका चरणी वाही भीमा
जय देव जय देव जय पांडुरंगा.
रखुमाई वल्लभ
राईच्या वल्लभ
भावे झुलगा.
जय देव जय.
तुळसी माळ गळा कासे पितांबर कस्तुरी ललाटी.
ठेवणी कंठी
देव सुरवर नित्य ते भेटी पुढे उभे राही.
गरुड हनुमंत जय देव जय देव जय पांडुरंगा.
रखुमाई.